तो देखिए, राहुल गांधी ने बयान दिया था, लेकिन राहुल गांधी के बयान को लेकर अब सुप्रीम कोर्ट ने कहा कि संसद में किस तरह से पूछा जा सकता है। राहुल गांधी के बयान पर सुप्रीम कोर्ट ने ये टिप्पणी की है। क्या आपके पास इसको लेकर कोई सबूत थे, कोई कागज थे, क्या कोई दस्तावेज थे? सुप्रीम कोर्ट ने यह कहा है कि एक भारतीय नागरिक होने के नाते इस तरह के बयान राहुल गांधी को नहीं देने चाहिए। आपको कैसे पता कि चीन ने जमीन हड़पी है?
खरं म्हणजे मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानेन, कारण उच्च पदस्थ लोकांनी अफवा पसरवणं आणि देशहिताविरुद्ध बोलणं हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि ज्या प्रकारे राहुल गांधी कुठल्याही पुराव्याविना चीनने आपली भूमी बळकावली आणि भारत विरोधी, म्हणजे ज्या भाषेत पाकिस्तान किंवा चीन बोलतं त्या भाषेमध्ये ते त्या ठिकाणी बोलतात, ट्विट करतात, कुठलाही पुरावा देत नाही आणि त्यातनं देशाची बदनामी होते. जे आमचे फोर्सेस आहेत, जे क्या भयानक -40 डिग्री टेम्परेचरमध्ये ते आपल्या सीमेवर सीमेचं रक्षण करतात आणि तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगता की सीमेची जागा गेली. त्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना योग्य सल्ला दिलेला आहे, चांगल्या प्रकारे झापलेला आहे. आता तरी राहुलजी सुधरतील आणि अशा प्रकारचं भारत विरोधी वक्तव्य देणं बंद करतील.